नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Mumbai police भरती 2024 विषयी अतिशय महत्त्वाचं update आलेलं आहे, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमाने आपण चर्चा करणार आहोत. Mumbai police शिपाई झालं, चालक झालं, बॅट्समन झालं, त्यासोबत कारागृह झालं, अशा प्रकारच्या सर्व पदांच्या लेखी परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत मित्रांनो. तर त्यासाठी कालच हे पत्रक जाहीर झालं होतं, जे की आपण टेलिग्राम चॅनलवरती दिलं होतं, परंतु तरी देखील काही विद्यार्थ्यांचे कॉलेज SMS आले, नक्की परीक्षा कधी होणार आहे याची माहिती आपल्याला द्या. तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आपण यामध्ये Mumbai police शिपाई झालं, चालक झालं, कारागृह शिपाई झालं, बॅट्समन झालं, या पदांच्या ज्या तारखा आहे परीक्षेच्या, त्या तारखा जाहीर झालेल्या आहेत मित्रांनो. तुमची परीक्षा कधी होणार आहे त्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा, काल अशा प्रकारचं हे पत्रक जाहीर झालेले मित्रांनो. तारीख तुम्ही इथं बघू शकता, 19 सप्टेंबर 2024 कालचं हे पत्रक आहे मित्रांनो. इथे आपल्याला विषय वगैरे दिलेला आहे लेखी परीक्षा घेण्याबाबत आणि त्यासोबत आपल्याला काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तुम्ही या पेजचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, तशी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तर या पत्रकानुसार आपली परीक्षा कधी होणार आहे त्याच्याविषयी माहिती देतो. बघा मित्रांनो, ऑक्टोबर 2024 मध्ये पहिल्या आठवड्यामध्ये, ठीक आहे, ऑक्टोबर 2024 मधील पहिल्या आठवड्यातील आपल्याला शनिवार किंवा रविवार या दिवशी पोलीस शिपाई या पदाची लेखी परीक्षा होईल, अशा प्रकारचं या update नुसार आपल्याला समजत आहे मित्रांनो, या पत्रकानुसार समजत आहे. म्हणजेच आपल्याला ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शनिवार किंवा रविवार या दिवशी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. कोणत्या पदाची? पोलीस शिपाई या पदाची. हे तुम्हाला समजून आलं. त्यानंतर त्याचप्रमाणे पुढे बघा, आपल्याला पुढे म्हटलेलं आहे दुसऱ्या आठवड्यातील, ठीक आहे, आता ऑक्टोबर महिन्यातील दुसऱ्या आठवड्यातील चालक, त्यानंतर तिसऱ्या आठवड्यात, ठीक आहे, तिसऱ्या आठवड्यामध्ये बॅट्समन व चौथ्या आठवड्यामध्ये कारागृह शिपाई, अशा प्रकारच्या आपल्याला प्रत्येक आठवड्याला कोणत्या पदाचे पेपर होणार आहे त्याच्याविषयी माहिती इथं आलेली आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचे सर्व पेपर होऊन जातील. यामध्ये झालं शिपाई झालं, चालक झालं, त्यासोबत बॅट्समन झालं, त्यासोबत कारागृह झालं, या चारही वेगवेगळ्या पदांचे जे पेपर आहे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होत आहे मित्रांनो. आणि एक्झॅक्ट तारीख जर म्हटलं तर तुम्ही लगेच कॅलेंडर बघा, ऑक्टोबर 2024 मध्ये, ठीक आहे, आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये शनिवार किंवा रविवार या दिवशी कोणती तारीख येते, ती तारीख असणार आहे पोलीस शिपाई या पदाची. त्याचप्रमाणे पुढे आपल्याला दुसऱ्या आठवड्यामध्ये चालक, त्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये बॅट्समन आणि चौथ्या आठवड्यामध्ये कारागृह, अशा प्रकारच्या आपल्याला या परीक्षेच्या तारखा इथं मिळालेल्या आहेत मित्रांनो. त्यानुसार या पत्रकामध्ये माहिती दिलेली आहे जी की तुम्ही बघू शकता किंवा हे update तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती आपल्या भेटून जाईल, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारचे हे अतिशय महत्त्वाचं update आलेले मित्रांनो. तुमच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर त्यानुसार तुम्ही परीक्षेची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजून येणार आहे. तर चला, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.